नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आमच्या या ज्ञानदीप अकॅडमीतून जे पुणे ROचे जे सिलेक्शन झालेले आहे, आत्ताच लिस्ट डिक्लेअर झाली आहे, त्यामध्ये आमचे जे 3 विद्यार्थी चे सिलेक्शन झाले आहे, त्यापैकी आमचे हे 2 विद्यार्थी आहे आणि हा तिसरा विद्यार्थी. मित्रांनो, या विद्यार्थ्यांनी जे आज सिलेक्शन झाले यांचा आज सर्वांसमोर, सर्व विद्यार्थ्यांसमोर त्यांच्या पालकासमेत आदर सत्कार केला आहे. आणि या विद्यार्थ्यांनी आज आपल्या आईबापांची, आपल्या भाऊ बहिणीची मान जगाच्या पाठीवर सर्वात उंच नेली आहे. आज यांच्या ज्याप्रमाणे आज हे विद्यार्थी आमच्या अकॅडमीचे आहेत, ज्याप्रमाणे आमची सध्या छाती फुगून निघते, त्याचप्रमाणे या ज्यांनी यांच्या माता पित्यांची, आईच्या, यांच्या गुरुजनांची, सर्वांची छाती आज फुगून टाकली आहे. या आम्हाला खरोखरच आम्हाला अभिमान आहे, आमच्या अकॅडमीत असे विद्यार्थी आले आणि असे गुण आज बाहेर पडत आहेत. मित्रांनो, आज त्यांच्याच मनातून, त्यांच्या अंतरात्म्यातून कुठले जे शब्द निघत आहेत, आज स्वतः त्यांच्याच मुखातून आपण तुमच्यापर्यंत हे शब्द पोहोचवत आहोत. हा जो तिसरा विद्यार्थी आहे ऋषिकेश तोंडे, आज त्याला विचारूया त्याने या अकॅडमीत कशा प्रकारचे शिक्षण घेतले, याला लिखित स्वरूपामध्ये, फिजिकल परीक्षेमध्ये कशा प्रकारचे मार्गदर्शन मिळाले. कारण जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहेत, जे विद्यार्थी असतील माझ्या महाराष्ट्रातील किंवा विद्यार्थिनी असतील, मग ते गरीब घरचे असू द्या किंवा मीडियम क्लासचे असू द्या, त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ पाहून एक अपॉर्च्युनिटी, त्यांच्या मनात एक ऊर्जा आहे, पण त्यांना एक मोटिवेशनल स्पीच म्हणजे त्यांना एक आतून आत्मीयता जाणवण्यासाठी जे एक शाब्दिक धैर्य मिळालं पाहिजे ते मिळत नाही. त्यांच्यासाठी आज हा व्हिडिओ खास करून बनवला जात आहे. त्याच्या तोंडून आपण जाणून घेऊया त्याला या ठिकाणामध्ये, या अकॅडमीमध्ये कशा प्रकारचं मार्गदर्शन मिळालं आणि योग्य मिळाले का. मग ती लिखी पॉवरसाठी असू द्या किंवा त्यांची फिजिकल, जे घरून येताना कुठलाही विद्यार्थी प्लस पॉईंटमध्ये नसतो, त्याला ज्या ठिकाणी त्याला प्रशिक्षण योग्य प्रकारे मिळालं पाहिजे, इथून तो झिरोतून 100+ मध्ये जो विद्यार्थी जातो तोच खरा विद्यार्थी आणि तीच खरी अकॅडमी. आज याच विद्यार्थ्याच्या मुखातून आपण जाणून घेऊया. मित्रा, तुला ज्यावेळेस या अकॅडमीमध्ये ऍडमिशन घेतलं, तुझा फिजिकल स्तर काय होता, तुझी लेखी शक्ती काय होती आणि या अकॅडमीमध्ये ज्यावेळेस तू आला, तुला इथे कशा प्रकारचे जे शिक्षक स्टाफ आहे, मग ते लिखित स्वरूपाचे आहेत, त्यांच्याकडून कशा प्रकारचे मार्गदर्शन मिळाले, तुला गणिताविषयी ज्या ज्या गणितात प्रत्येक व्यक्ती कमजोर असतो त्यामध्ये तुला कशा प्रकारचे मार्गदर्शन मिळाले, सामान्य ज्ञान असेल किंवा तुमची फिजिकल रनिंगचे असेल, पुलअपचे असेल, या सर्वांमध्ये तुला कशा कशा प्रकारे ज्ञान मिळाले किंवा जी कमजोरी होती ती कशा प्रकारे दूर केली, ह्याचा सविस्तरमध्ये थोडा तू आढावा द्या मला.
सर, माझं ॲडमिशन 20 डिसेंबर 2023ला झालं.
हा
ॲडमिशन केलं, मला म्हणजे अभ्यास काय होत नव्हता, मॅथ होत नव्हतं.
हा अच्छा,
इथं क्लास रेग्युलर होते, रेग्युलर करायचं. मला थोडं एक दीड महिना समजलं नाही.
हा
समजलं नाही म्हणून पोलीसचा क्लास केला आधी.
नंतर आर्मीचे क्लास चालू झाले, आर्मीचे फॉर्म सोडले होते. तर पोलीसला थोडं जमाना मला हार्ड व्हायला, तर मग आर्मीचे येतात. मग आर्मीची भाषा चेंज असते, हिंदी असते.
हिंदी भाषा.
मग हिंदीचं थोडं थोडं समजा उशीर लागला. मग थोडं समजत समजत मग म्हणलं अभ्यास तर थोडा थोडा व्हायला. अभ्यास करून थोडं ग्राउंड बी असं ग्राउंड बरं होतं, पण एवढं एवढं टफ नव्हतं ग्राउंड. पहिलं गावात पळत होतो, पण इथं आल्यापासून जरा ग्राउंड मग बरं झालं. तिथं म्हणजे टाइम पहिला मग 6 टाइम आलता, दुसऱ्या टाइमला मी 5:45 वाजता आलो. मग तिसऱ्या टाइमला मी 5:21 पर्यंत आलो. म्हणजे असं टाइम 10-10, 12 वर्षांना कमी व्हायला. मग शेवट ज्या टायमाला आर्मीचे फॉर्म सुटले, मग अभ्यास चालू केला. रोज रेग्युलर अभ्यास, सकाळ संध्याकाळ अभ्यास करत होतो. मग अभ्यास करून पेपर पास झालो. पेपर पास झाल्यानंतर ग्राउंड ग्राउंड बंद केलं होतं त्या टाइमला, पेपरच्या टाइमला.
हां, बरोबर.
मग बंद केलं ते मग थोडं हार्ड जायला ग्राउंड, मग टेन्शन यायलं.
हां.
मग कसं होतं काय होतंय, मग सर म्हणजे असं तसं होत असं म्हणजे करायचं राहायचं ट्रेन असं तसं होत असते. मग तसं करून ग्राउंड पुन्हा मी टाइम रोज गेला, वाढला टाइम. पुन्हा टाइम वाढला की डबल पुन्हा पळत दोन टाइम पळायलो, दोन 20-22 राऊंड पळायलो ग्राउंडचे. मग टाइम कवर होत कवर होत 5-10 टाइम आला, आउट ऑफ यायला, कंटिन्यू आउट ऑफ आला. शेवटपर्यंत आउट ऑफ झाला, पण पुलस पुन्हा कमी निघत होते इथं.
अच्छा.
मी तरी काढत होतो, 7-8 पर्यंत जात होतो. पण मी जर भरतीला म्हणलं आता शेवट टाइम आहे, लास्ट भरती माझी, हेच संपतंय माझं.
हां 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 हां
त्याच्यानंतर मग मला भरती मारा भेटत नाही, काय नाही काय नाही.
हां.
शेवट म्हणून मॅच 100चं ग्राउंड आलं, 100चं ग्राउंड आलं माझं, 100चं ग्राउंड.
100 पैकी 100 ग्राउंड मारलं. बघा मित्रांनो, आज या विद्यार्थ्याचं ट्रेड्समन मध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि सर्वांना एक सांगणं आहे माझं की ट्रेडमन मध्ये जागा कमी असतात. कमी जागा असताना सुद्धा 170+ टोटल या विद्यार्थ्याने केलं होतं. त्या अशा या शून्यामधून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याचं नक्कीच अभिनंदन करणं गरजेचं आहे आणि त्यामुळंच त्याच्या प्रचंड अशा मेहनतीच्या जोरावर त्यानं त्याच्या आईवडिलांचं स्वप्न हे साकार केलं आणि एक त्याचं जे स्वप्न होतं की मला इंडियन आर्मीची वर्दी पाहिजे, ते नक्कीच मित्रा तुला आता इंडियन आर्मीची वर्दी फायनली मिळालेली आहे आणि तुम्ही तिघही आज फायनली म्हणजे आर्मी मॅन झालेला आहात. तर तुमच्या तिघांचंही खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you.